प्रेक्षक हो, नमस्कार. कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर. आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. तर माझं चॅनल तसं बऱ्याच दिवसापासून आहे, पण आणि मला सोशल मीडियाची जाण भरपूर दिवसापासून आहे. कारण काय <clears throat> तर माझ्या जवळचे लोक आहेत त्यांना माहिती आहे, मी फेसबुक, व्हॉट्सॲप, म्हणजे ज्या लोकांना ग्रामीण भागामध्ये मोबाईल पाहायला भेटत नव्हता त्यावेळेपासून मी मोबाईल वापरतो आणि दोन हजार दहापासून मोबाईल विक्रीचं काम मी करतो. त्याच्यामुळं मला या सगळ्या गोष्टीची जाण अगोदरच होती. मग तुम्ही म्हणाल की तुम्ही मग यूट्यूब चॅनल इतक्या उशिरा का सुरू केलं, याच्यावर काम अगोदर का नाही केलं? तर मी सुरुवातीपासून म्हणजे एकोणावीसशे ब्याण्णव त्र्याण्णवपासून विश्व हिंदू परिषदेचं काम करतो. माझ्या मित्रपरिवार, जिल्ह्यातील जे विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते आहे, संघाचे कार्यकर्ते आहे, या सगळ्यांना माहिती आहे. कारण मी विश्व हिंदू परिषद जबाबदारी ही गावापासून प्रखंड म्हणजे तालुक्याची जबाबदारी, त्याच्यानंतर जिल्ह्याची जबाबदारी, जिल्ह्यामध्ये गोरक्षा प्रमुख असन, सत्संग प्रमुख असन, संत संपर्क प्रमुख असन, जिल्हा सहमंत्री म्हणजे जिल्ह्याचा मुख्य काम पाहणारा व्यक्ती विश्व हिंदू परिषदमध्ये आणि जिल्हा मंत्री, भरपूर दिवस असं मी काम केलं आणि त्यामुळं मला यूट्यूबचं असं काही महत्त्व वाटलं नाही. आणि त्याच्यात माझा स्वतःचा उद्योग. मग पुढं काय झालं तर माझ्याकडं आता विभागाची जबाबदारी आली काही दिवसानंतर आणि विभागाचं सत्संग प्रमुख असं माझ्याकडं दायित्व आलं. आणि मी बघितलं की भरपूर लोक असे यूट्यूबवर काम करतात. आणि त्यात दुसरा विषय असा की माझा मुलगा उद्योग सांभाळायला लागला. आणि मग मी यावर्षी, मागच्या वर्षीसुद्धा आमच्या जवळच स्वामी विशुद्धानंद तीर्थ यांनी दोन हजार आठमध्ये गायत्री आश्रमाची स्थापना केली आणि त्याच्या अगोदरपासून मी त्यांच्या संपर्कात होतो. मग त्यांना वेळोवेळी मदत करणं, त्यांना सहाय्य करणं, त्यांच्याबरोबर प्रवास करणं, मग त्यांनी गोशाळा काढली, त्याच्यानंतर त्यांनी वारकरी संस्था सुरू केली आणि गेल्या आत्ता दोन वर्ष पूर्ण झाले आणि तिसऱ्यांदा दिंडी त्यांनी पंढरपूरला नेली. मग ते माझ्या पाठीमागं लागले आणि मग मी दोन वर्षापासून सतत वाघोळा ते पंढरपूर असा दिंडीत पायी प्रवास केला. आणि मग दिंडीमध्ये चालत असताना दिंडीमध्ये वेगवेगळे त्यांचे व्हिडिओ बनवणं आणि मग मला वाटलं या आश्रमाचे व्हिडिओ, स्वामीजीचे कीर्तनाचे कार्यक्रम असेल, अनेक महाराजांचे कार्यक्रम असेल लोकांचे, किंवा आपण जे सामाजिक काम करतो हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. मग ते पोहोचण्याचं साधन फेसबुक आहे. फेसबुकवरही आत्तापर्यंत दोन वेळेस माझे पाच पाच हजार <clears throat> आणि सदस्य झाले होते, फॉलोअर्स त्याला म्हणतो आपण इंग्लिशमध्ये. परंतु फेसबुकला मर्यादा येते आणि यूट्यूब हे अमर्याद असं साधन आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे काम आपण नेऊ शकतो. कारण मला यूट्यूबमधून उत्पन्न मिळावं अशी काही आवश्यकता नाही, कारण माझ्या दुकानमुळं माझी शेती आहे, या सगळ्या व्यवसायामधून मला बऱ्यापैकी उत्पन्न मिळतं आणि त्यातला बराचसा हिस्सा सामाजिक कामात पहिल्यापासून धार्मिक कामात खर्च करत असतो. मग जास्तीत जास्त लोकांनी चांगलं काम करावं, हिंदू तरुणांचं आचरण सुधारावं, त्यांनी चांगल्या चांगल्या लोकांचं अनुकरण करावं, यासाठी मी हे चॅनलची सुरुवात करायचं ठरवलं. माझं चॅनल अगोदरच होतं आणि मग मी दिंडीत अस आल्यानंतर ते व्हिडिओ टाकून पाहिले, पण मला जमत नव्हतं, कारण कुठलंही तंत्रज्ञान शिकायचं त्यातली माहिती आपल्याला अगोदर घ्यावं लागते. आणि मग दिंडीतून आल्यानंतर मी ते प्रयत्नपूर्वक माहिती घ्यायला सुरुवात केली. तसं माझं वय आता अठ्ठावन्न पूर्ण झालेलं आहे आणि एकोणसाठ चालू आहे. मग तुम्ही म्हणसाल की या म्हाताऱ्याला एवढं काय गरज आहे, आता रिटायरमेंटचं वय आहे. पण नाही, माणूस आयुष्यभर विद्यार्थी असतो. शिकायचा जर प्रयत्न केला तर केव्हाही शिकतो. आणि आत्ता आत्ता मला या यूट्यूबवरची व्हिडिओ अपलोड कसे करावे, कशा पद्धतीनं करावं, त्याचं अट्रॅक्शन कसं करावं, ह्याच्यातलं पंच्याहत्तर टक्के ज्ञान मला आता प्राप्त झालेलं आहे. आणि राहिलं पंचवीस टक्के ज्ञान, ज्याला व्हिडिओला क्वालिटी पाहिजे, कोणत्या पद्धतीनं कोणता व्हिडिओ घेतला पाहिजे, जो मोठा व्हिडिओ आहे तो कोणत्या पद्धतीने शूटिंग केला पाहिजे, जो शॉर्ट आहे तो कोणत्या पद्धतीने शूट केला पाहिजे. आणि मोठे व्हिडिओ जास्ती लोक बघत नाही, पण मोठे व्हिडिओ बघायला पाहिजे, कारण जे आम्हाला सांगायचं असतं ते आम्ही मोठ्या व्हिडिओतूनच सांगू शकतो लोकायला. मग तुम्ही म्हणणार तुम्ही शॉर्ट कशासाठी टाकता, तर जास्तीत जास्त लोक शॉर्ट बघत असतात, त्यातून यूट्यूबला जे व्ह्यू पाहिजे ते मिळत असतात, मग त्यातून सदस्य जास्त होतात. म्हणून मी कोलॅबचे काही विविध प्रकारचे शॉर्ट या यूट्यूब चॅनलवर टाकीत असतो. आणि तुम्ही लोकांनी जर सहकार्य केलं, माझं हे चॅनल जास्तीत जास्त व्हायरल केलं, शेअर केलं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवलं, तुम्ही सदस्य झालात, तर मला हे असे छोटे छोटे शॉर्ट टाकायची आवश्यकता पडणार नाही. कारण मी बघत असतो आलतू फालतू शॉर्ट असतात, पण त्याला पन्नास पन्नास हजार लोक, एक एक लाख, दोन दोन लाख, पाच पाच लाख, दहा दहा लाख लोकांपर्यंत ते शॉर्ट जात असतात, ते बघत असतात. तिथून तसं जर पाहिलं तर समाजाचं काहीही साध्य होत नाही. कारण आपला जो जन्म आहे हा सत्कार्य करण्यासाठीच झालेला आहे. आणि सत्कार्य करणं हे थोडं अवघड विषय असतो.
कठीण विषय असतो, म्हणून तो कोणाला आवडत नाही. परंतु जे आत्मिक समाधान लाभतंय हे सत्कार्यातून लाभत असतं. कारण मी विश्व हिंदू परिषदेचं काम करत असतो ना, तर मला लोक म्हणत असतात तुम्हाला काय यातून मिळतंय, किती पगार मिळतो, किती पैसे मिळतात. अरे बाबा रे, मी सांगत असतो मी पैशासाठी कधी काम आयुष्यामध्ये सामाजिक धार्मिक काम केलेलं नाही. कारण त्या भगवंताला तुम्हाला द्यायचं तर त्याला अनंत हात आहे. तुम्ही त्या पैशामागं किती पळत बसले तर तो पैसा तुमच्या हाती लागत नाही. मग तुम्ही म्हणाल मग झोपून राहायचं का, काम करायचं का? नाही. भगवंतानं सुद्धा सांगितलं आहे की कर्मे इशू भजावा. तसं तुकाराम महाराज सांगतात, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जिसे ऋषी साच भावे वर्तावया. झाडू संताचे मार्ग आडराणी भरिले जग, उचिष्टाचा भाग तो उरला तो शिव. म्हणजे आपल्या समाजामध्ये खूप भोळे भाबडे लोक आहे, ज्यांना आपल्या धर्माचं ज्ञान नाही, ते कोणाच्याही अविचाराला बळी पडतात. आता आपण बघत असतो, तुकाराम महाराज म्हणतात नेनती काही टाना टोना नामस्मरणा वाचून. हिंदू धर्मामध्ये फसवेगिरीला थारा नाही. कोणचं भविष्य सांगणं, कोणचं अमुक करणं, या देवाला इतकं व्हायलं म्हणजे हे असं तुम्हाला प्राप्त होईल, तुमची बिमारी जाईल, असं बिलकुल नाही. तरीही या भोंदूगिरी लो बाबांचं दुकानं चालतात. कारण मी सांगितल्याप्रमाणे येडावाकडा शॉट टाकला, हसाचा लोळाचा, बायकोनं नवऱ्याला शिव्या द्यायच्या, नवऱ्यानं बायकोला शिव्या द्यायच्या, पोरानं काही म्हणायचं, पोरीनं काही म्हणायचं, असे शॉट टाकल्यानंतर त्याला लाखो लोक बघत असतात. पण आपलं ते काम नाही. जे खरं आहे, जे शाश्वत आहे, जे वैदिक धर्मात सांगितलेलं आहे तेच आम्ही तुम्हाला सांगितलं पाहिजे. कारण मी तुम्हाला आत्ता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे व्हिडिओ टाकलेले आहे, विश्व हिंदू परिषद टाकलेले आहे. कृपया सगळ्यांनी ते एकदा एकदा तरी पाहावं, ऐकावं, म्हणजे तुमच्या माहितीमध्ये भर पडेल. असा मी काही मोठा महात्मा नाही आहे, पण मला जे अनुभवातून प्राप्त झालं, इतक्या दिवसातून जे मी मिळवलं, हे तुमच्यापर्यंत जावं, तुम्हाला माहिती व्हावं, याकरता माझा हा छोटासा प्रयत्न आहे.
कारण छोट्या छोट्या घटना आज देशातून देशात घडत आहे. या छोट्या घटनेतून मोठं भविष्य आपल्याला वाईट जे मार्ग आहे आपल्यासमोर, आव्हानं जे आहे, संकट आहे, त्याची चाहूल लागते. कारण या जगामध्ये मुख्य धर्म तीन चार आहे, बाकी भरपूर धर्म आहे. कारण जगामध्ये दोनशे वीसच्या आसपास पूर्ण देशाची संख्या आहे. त्याच्यापैकी शंभर असे देश आहे की जे संपूर्णतः ख्रिश्चन धर्मीयांचे आहे. त्याच्यानंतर छप्पन सत्तावन्न देश असे आहे जे पूर्ण इस्लाम धर्मीयाचे आहे. आणि काही देश जसा नेपाळ असेल, भारत असेल, हा हिंदू धर्मीयाचा आहे. तसे बौद्धांचे काही देश आहे, पण बौद्ध आपण विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बौद्ध, शीख, महानुभाव, लिंगायत, जैन यांना वेगळे मानत नाही, यांना आपण हिंदूच मा मानतो. कारण ते जरी वेगळे मानत असले स्वतःला काही लोक, तरी त्यांचं वर्तन आणि आपलं वर्तन एकच आहे. कारण आपण सगुणाची निर्गुणाची दोन्ही उपासना करत असतो आणि म्हणून आपला हिंदू धर्मियांच्या वेदांचं असं म्हणणं आहे की एकम सद्विप्रा बहुधा वदंती. तर आपण जास्त हा विषय वेगळा न्यायचा नाही आहे. तर आपल्याला आज मोजका भाग हिंदूंसाठी शिल्लक राहिलेला आहे. मी जे सांगितलं आता हिंदू म्हणजे कोण कोण, तर शीख असल, जैन असल, बौद्ध असन, हिंदू असन, हे सगळे हिंदूच. यांच्यासाठी थोडीशी भूमी शिल्लक आहे. कारण इथंही आपल्याकडं सर्व धर्म समभावाचं फॅड आपल्या डोक्यात घुसलेलं आहे, हे वेड लागलेलं आहे. आणि आपल्यातलेच काही बाटगे पैशाच्या अपेक्षेनं, प्रसिद्धीच्या अपेक्षेनं, ज्याला नास्तिक म्हणता येईल, नास्तिक, हे आपल्यावरच टीका करीत असतात. त्यांना वास्तविक माहीत असतं.
तर मला हे सांगायचं आहे की ह्या हे दोन आव्हानं, या दोन धर्माचे आव्हानं आपल्यासमोर मोठ्या प्रमाणात आ वासून उभे आहे. कारण ख्रिश्चनांनासुद्धा या जगाला ख्रिश्चन बनवायचं आहे, इस्लामालासुद्धा या जगाला इस्लाममय करायचं आहे. कारण इस्लाममध्ये दारुल हरब आणि दारुल इस्लाम अशी कल्पना आहे. म्हणजे जिथं मुसलमान नाही, इस्लाम नाही, त्या भूमीला ते दारुल हरब म्हणतात. मग त्यांचं कुराण सांगतं की तुम्हाला अल्लानं सांगितलेलं आहे की या दारुल हरबला दारुल इस्लाममध्ये रूपांतरित करायचं आहे, त्यावेळेस ही भूमी पाक होईल, नाही तोपर्यंत ही नापाक आहे. तुम्हाला ते काफीर समजतात. आणि ख्रिश्चन हे सेवेच्या माध्यमातून धर्मांतरण करीत असतात. आपण बघतो उत्तर पूर्वांचल म्हणजे जे मिझोराम आहे, मणिपूर आहे, मेघालय आहे, सिक्कीम आहे, नागालँड आहे, त्रिपुरा आहे, आसाम आहे, या अशा राज्यामध्ये बऱ्याच ऐंशी ऐंशी टक्के ख्रिश्चन झालेले आहे. त्यांनी तलवारीच्या जोरावर नाही केलं, तर लोकांना गरीब भोळ्या भाबड्या लोकांपर्यंत जाऊन त्यांची सेवा करून दवाखाने इथं काढून त्यांचेच पैसे घेऊन त्यांनाच आता ख्रिश्चन बनवलेलं आहे. आणि ख्रिश्चन झाले म्हणजे काय होतं, तर दुसऱ्या राष्ट्राची मागणी होती. म्हणजे जसा नागालँडमध्ये बोडो जमात आहे, त्यांना नागालँड हा स्वतंत्र देश पाहिजे होता. आता मणिपूरमध्ये हिंसा चालू होती, बघितलं असं. आता दुसरं आव्हान आहे मुसलमानांचं आपल्यासमोर. काय आव्हान आहे, तर ते दंगली घडवतात, दंगलीमध्ये हिंदूला मारतात, तलवारीच्या जोरावर त्यांना या जगात इस्लाम फैलवायचा आहे, इस्लामचा विस्तार करायचा आहे. आपण बघत असतो की दर शुक्र म्हणजे ज्यावेळेस दंगल होते त्याच्या अगोदरच्या दिवशी किंवा त्या दिवशी शुक्रवार असतो, कारण शुक्रवारी मुसलमान मोठ्या प्रमाणात मस्जिदमध्ये जमा होत असतात. कारण दंगलीचं हे शास्त्र आहे त्यांचं, तुम्ही दंगलीचा चांगला अभ्यास करा आणि जोपर्यंत ते जिथं कमी संख्या आहे तर ते तुमच्याबरोबर चांगल्या पद्धतीने राहतात, आणि त्यांची संख्या वाढली की मग त्यांचे इमाम, त्यांचे मौलाना प्रशो प्रक्षोभक भाषण दर शुक्रवारी करत असतात, त्यांना त्यांच्या भाषेत तकरीर म्हणतात.
आणि मस्जिदीच्या आत बिगर लाऊडस्पीकरचं अगदी हिंदूंच्या विरोधात भरपूर, म्हणजे जिथं हिंदू आहे तिथं, जिथं ख्रिश्चन आहे तिथं ख्रिश्चनाच्या विरोधात सांगितलं जातं. आणि मग तो मॉब, ते लोक मस्जिदमधून बाहेर पडतात आणि दंगलीला सुरुवात करतात. आत्ता ताजं जे उदाहरण आहे उत्तर प्रदेशमधल्या बरेलीचं, तथाकथित मौलाना तौकीर रजा तिथला एक नेता आहे, त्याची स्वतःची पार्टी आहे, पक्ष आहे. आणि आत्ता गुप्तचर विभागाकडून, पोलीस यंत्रणेकडून अशी माहिती समोर येत आहे की त्या तौकीर रजानं व त्यांच्या प्याद्यानं प्लॅनिंग करून बरेलीमध्ये दंगल घडवली आत्ता मागच्या शुक्रवारी. परंतु तिथं कणखर असे मुख्यमंत्री असल्यामुळं पोलिसाला आदेश देऊन ती दंगल ताबडतोब आटोक्यात आणली. आपण दिल्ली असन, असे अनेक उदाहरणं असन, मुंबई असन, अशा अनेक शहरामध्ये दंगलीचा इतिहास बघा. आणि आत्ताही मग त्या बरेलीचं लोण पूर्ण भारतभर पसरलं. I love मोहम्मदचे बॅनर काढून मुंबईमध्ये, संभाजीनगरमध्ये आणि आपल्या अहिल्यानगरमध्ये सुद्धा दंगल घडली. म्हणून आपण आता इथून पुढं सावध व्हायला पाहिजे. आणि याचसाठी हा छोटासा प्रयत्न माझा आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत असे विषय जायला पाहिजे. आपल्या हिंदूंनी डोळे उघडायला पाहिजे. आपल्याला दंगल करायची का नाही, पण याच्यातून आपण सावध झालं पाहिजे. आपल्या समोर जशी व्यक्ती असन तसं त्याला प्रत्युत्तर आपल्याला देता आलं पाहिजे. आपल्यावर जर आक्रमण झालं तर ते आक्रमण आपल्याला परतवून लावता आलं पाहिजे. आणि म्हणून आपण ही विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, किसान संघ, मजदूर संघ, शिवशंभू दर्शन अशा अनेक राष्ट्रीय सेवक संघाच्या अंतर्गत संघटना आहे, यांच्यामध्ये काम केलं पाहिजे.
नाहीतरी आपण जागरूक झालो पाहिजे. आपल्या गावामध्ये सत्संग घेतला पाहिजे, आपण सत्संगात गेलं पाहिजे, भजनात गेलं पाहिजे, कधीतरी हप्त्यातून एक दिवस का होत नाही मंदिरात गेलं पाहिजे. आणि रोज गेलं तर मग आनंदच आहे. आपल्या मुलांना आपल्या धर्माचं ज्ञान दिलं पाहिजे, छोटे छोटे श्लोक शिकवले पाहिजे. ते श्लोकही मी आता पुढं सांगणार आहे कोणते कोणते शिकवायचे आपण आपल्या मुलांना. यासाठी हा सगळा अट्टहास आहे. आता सध्या तुर्तास एवढंच मी थांबतोय. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वेगळा विषय घेऊन येऊ या संदर्भात. आणि पुन्हा मी आपल्याला विनंती करतो की माझे अजूनही बाकीचे व्हिडिओ आपण बघत जा आणि या चॅनलचे जे सदस्य झाले नसतील त्यांनी सदस्य व्हा, सबस्क्रायबर व्हा, या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि काही सकारात्मक चांगल्या सूचना असतील त्या सूचना पाठवायला काही हरकत नाही. बेल आयकॉनची घंटी दाबा आणि आपलं चॅनल आहे आवाज आमचा व तुमचा. जय श्रीराम.